आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सायप्रसचा Grand Collar of the Order of the Makarios Third हा सर्वोच्च नागरी सन्मान आज सायप्रसचे राष्ट्राध्यक्ष निकोस क्रिस्तोदौलिदेस यांनी प्रदान केला. सायप्रसचे पहिले राष्ट्राध्यक्ष आर्च बिशप मकारियोस थर्ड यांच्या नावाचा हा पुरस्कार विविध देशांच्या प्रमुख आणि नामवंत व्यक्तींना त्यांच्या अतुलनीय कार्यासाठी दिला जातो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सायप्रसचा सर्वोच्च नागरी सन्मान मिळाल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी कालपासून पाच दिवसांच्या सायप्रस, कॅनडा आणि क्रोएशिया या देशांच्या दौऱ्यावर आहे. अहमदाबादमध्ये झालेल्या एअर इंडिया विमान अपघाताच्या तपासाला वेग येत आहे. तपासकर्त्यांना कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर अर्थात या विमानाचा सीव्हीआर सापडला आहे. याआधी फ्लाईट डेटा रेकॉर्डर म्हणजेच एफडीआर देखील सापडला होता. पंतप्रधान कार्यालयाच्या प्रसिद्धीपत्रकानुसार अधिकाऱ्यांनी कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर सापडल्याची पुष्टी केली आहे. पुढील तपासासाठी व्हॉइस रेकॉर्डर मिळणे अत्यंत महत्त्वाचे होते. यामुळे विमान दुर्घटना कशामुळे झाली याचे धागेदोरे सापडण्यासाठी मदत होणार आहे. दरम्यान पंतप्रधानांचे प्रधान सचिव डॉक्टर पी के मिश्रा यांनी रविवारी अपघातस्थळाला भेट दिली. न्यायालयांमध्ये दाखल प्रकरणं जास्ती वेळ काळ राहू नये यासाठी सर्वोच्च न्यायालयाची अशी सर्वोच्च न्यायालयाची भूमिका आहे. जुन्या प्रकरणांचा या न्यायालयाकडून सातत्यानं आढावा घेतला जातो. वीस आणि तीस वर्ष जुनी प्रकरणं प्राधान्यानं निकाली काढण्याचे प्रयत्न आहे. त्यासाठी वकिलांचे सहकार्य अत्यंत आवश्यक असल्याचं प्रतिपादन मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचे न्यायमूर्ती नितीन सांबरे यांनी केलं. यवतमाळ जिल्ह्यातील वणी इथं नवीन वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायालयाचं उद्घाटन आणि नवीन न्यायालयातील इमारतीच्या कोनशिला समारंभप्रसंगी न्यायमूर्ती सांबरे बोलत होते. राज्यात एकूण चारशे सत्त्याण्णव शासकीय आश्रमशाळा आणि पाचशे चोपन्न अनुदानित आश्रमशाळा कार्यरत आहे. या आश्रमशाळांमध्ये विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्यासाठी विभागामार्फत विविध उपक्रम राबवण्यात येत आहे. पेसा क्षेत्रातील भरतीचे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. मात्र विद्यार्थ्यांचं शैक्षणिक हित लक्षात घेऊन बाह्य स्रोतांमार्फत शिक्षक भरती करण्यात येणार असल्याची माहिती आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी दिली. शासनाची कोणतीही जनकल्याणकारी योजना बंद होणार नसल्याचं स्पष्टीकरण त्यांनी दिलं आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांना अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालक पदावरून अपात्र ठरवण्यात आलंय. आपल्याला जिल्हा बँकेच्या संचालक पदावरून अपात्र ठरवण्यात आलं हे आपल्याला सर्वप्रथम माध्यमांकडून कळलं असं कडू म्हणाले. मला अपात्र ठरवलं जातंय आणि त्याची साधी नोटीसही दिली जात नाही याचं आश्चर्य वाटतं असं देखील ते म्हणाले. आपल्यावरील ही कारवाई सूडबुद्धीतून करण्यात आली आहे अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.